shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर येथे मुलींसाठी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सुरू करण्यास आज मंत्रिपरिषदच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेसाठी लागणारे आवश्यक 27 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि बाह्य यंत्रणेद्वारे भरवण्याची 12 अशा एकूण 39 पदांना मान्यता देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अहिल्यानगर येथील शासकीय विश्रामगृहाच्या नवीन इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. शासकीय विश्रामगृह सर्व सोयीसुविधांसह सज्ज ठेवावे असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. कार्यक्रमाला विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आदी उपस्थित होते. लक्ष्मीनगर तपोवन रस्ता येथील सहकारी गृह निर्माण संस्थेच्या परिसरातील जॉगिंग ट्रॅकवर दुचाकी नेण्यास मनाई केल्याच्या कारणावरून दोन तरुणांनी वयोवृद्ध नागरिकांसह एकूण 4 जणांवर हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. या हल्ल्यात धारदार शस्त्राचा वापर करण्यात आला असून जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले. या प्रकरणी सूर्यकांत नारायण झेंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी सूर्यकांत झेंडे आणि त्यांचे मित्र राजेंद्र दत्तात्रय शेट्टे जॉगिंग ट्रॅकवर सायंकाळी नेहमीप्रमाणे फेरफटका मारत होते. नगर शहरातून चारचाकी वाहन चोरीला गेल्याचा प्रकार समोर आला असून या प्रकरणी 4 जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय रमेश साळवे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयित आरोपी राहुल सांगळे, संतोष कातकडे, पांडुरंग चोरमारे आणि विकास जगधने यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील बोलेगाव येथील सुशील कुमार यांना बाळासाहेब कुलरवाडे व त्यांचा मुलगा तसेच सोबत 2 अनोळखी व्यक्तींनी सकाळी 10:30 वाजता MIDC येथे शिवीगाळ करून लोखंडी गजाने मारहाण केली तसेच दमदाटी करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.